जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
कोकणातील अनोखा दहीहंडी उत्सव एकदा नक्कीच पहा. रायगड वडवली वेळास आगार येथे दहीहंडी उत्सव साजरा करत असताना श्रीकृष्णास नवस करत डोक्यावर नारळ, ताटली, परात ठेवून पूर्ण गावकरी घरोघरी बोललेले नवस पूर्ण झाले म्हणून त्याची परतफेड करतात. यात त्यांचा श्रीकृष्णाबाबत दृढ विश्वास ते व्यक्त करत असतात. लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत गावातील ग्रामस्थ या उत्सवात सहभाग घेऊन आपली प्रथा परंपरा जपत पालनहर्ता श्रीकृष्णाबाबत भक्तिमय वातावरणात जय जयकार करत असतात. ही आगळी वेगळी परंपरा पाहावयास मिळते. तसेच या गावामध्ये तरुण मुली एकत्र येऊन आनंदाने दहीहंडी नाच गाणी करत असतात. श्रीकृष्ण यांची गाणी बोलत नाचत असतात. खरंच एकदा या अशा आनंदमय वातावरणात दहीहंडी खूप मोठ्या प्रमाणात कोकणात साजरी केली जाते. अशी ही प्रथा जर कधी पाहिली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. स्पेशल रिपोर्टसाठी प्रतिनिधी संदेश पेडणेकर, रायगड, श्रीवर्धन.